मुळात शरद पवारांनीच पुरोगामित्वाला सोडचिठ्ठी दिली आहे, असा घणाघात दलित महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी अकलूज इथं केला.
उत्तम जानकरांनी धनगर असताना खाटीक जातीचा दाखला काढला आहे. त्यांनी खोटा दाखला काढून एस सीच्या हक्काची चोरी केली आहे. हे शरद पवारांना जानकरांना उमेदवारी देताना माहिती नव्हतं का? मुळात शरद पवारांनीच पुरोगामित्वाला सोडचिठ्ठी दिली आहे. दलितांचे, आदिवासींचे राजकीय हक्क हे त्यांनाच मिळाले पाहिजेत असं संविधान सांगतं, परंतु शरद पवार आणि राहुल गांधी यांना संविधानाचं काही देणं घेणं नाही. राहुल गांधींना आम्ही मारकडवाडीमध्ये काळे झेंडे दाखवणार असल्याचं दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी अकलूज इथं पत्रकार परिषदेत सांगितलं. या पत्रकार परिषदेला राजाभाऊ खिलारे, शेखर खिलारे, ॲडव्होकेट अविनाश काळे, बाळासाहेब धाईंजे, पी एस गायकवाड, केरबा लांडगे, सुनील अवघडे, पांडुरंग खिलारे, छगनराव गायकवाड आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यावेळेस आर पी सोमनाथ भोसलेंनी त्यावेळेस विरोध केला की बाबा हा घुसखोरी आहे, जात चोर आहे, त्याला बा आपण बाजूला काढा. त्यांनी त्यावेळेस विरोध केला. आम्ही प्रचार केला. दोन हजार चौदाला ती करायला लागलं, त्यावेळेस आम्ही भूमिका बदलली, त्यांच्या विरोधात गेलो. दोन हजार एकोणीसला बी परत अचानकच पवार साहेबांनी त्याला उमेदवारी दिल्यामुळे आम्हाला थांबायची पाळी आली आणि त्याच पिरियडमध्ये आर एस एसनं दिलेला हा उमेदवार होता, त्यामुळे आर एस एसचा मुद्दा आम्ही डोळ्यासमोर ठेवलो आणि त्यावेळेस उत्तम जानकरचा आम्ही प्रचार केला. त्यावेळेस भीमा कोरेगावच्या दंगलीचा प्रश्न उपस्थित झालेला होता, त्यामुळं आणि हा त्यातला उमेदवार कुठेतरी लादलेला होता, त्यावेळेस ते त्याचं त्याचेच लागेबांध होते म्हणून आम्ही त्याला त्यावेळेस विरोध केला. पण जे सिच्युएशन आहे ते सिच्युएशन त्या त्याच वेळेस आमचे बदल म्हणजे घडत गेले. परंतु पुन्हा जर अजून बरं जातखोरी जर घुसण्याची भूमिका केली असती तर आम्हाला त्याला कुठेतरी थांबवलं.